नमस्कार, आपलं सर्वांचं आमच्या या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत. हे बघा, सुपर आणि अमोनिया हे आपल्याला समोर दिसत आहे. अमोनिया हा 50 किलो आहे आणि सुपरचे 2 पोते आहेत, म्हणजे हे 100 किलो आहेत. कांदा बघा, हे लागवड झालेली आहे आपली आणि कांदा लावून आम्हाला 2 आठवडे झालेले आहेत. याला एक 5 ते 6 दिवस झालेला आहे, बाकीच्याला एक 15 दिवस झालेले आहेत. तर आपण याच्यासाठी पहिला प्रथम डोस देत आहोत, सुपर अमोनियाचा डोस देत आहोत. आणि आपण हे मनाने करत नाही, कारण ह्याच्यामधले जे काही एक्सपर्ट आहेत, आता हे कांदा दिसत आहे आपल्याला, बरंच क्षेत्रफळ आहे, टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं आपण त्याला देत आहे. कारण कांदा लावण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की दुसरं माळवं करण्याऐवजी कांदा लागवड केलेलं बेटर राहील. आणि हे कांदा लागवड जर करायची असेल कोणाला, प्रथमतः रोप जे आहे हे घरचंच रोप, आपल्या स्वतःचं घरचं रोप असणं गरजेचं आहे. बाहेरचं कसं असतं काय नाही हे माहिती नव्हतं, परंतु आमचं हे नियोजन नव्हतं कांदा लागवडीचं. परंतु काही कारणास्तव कांदा लावायचा विचार केला. तुम्हाला हिरवळ जिथवर दिसत आहे तिथवर कांदा आहे. आता या ठिकाणावरनं हे इथपर्यंत आहे, हे इथवर, हे जे काकर दिसत आहे ना, हे इथवर आहे. इथून बरंच अंतर आहे, तिथवर कांदा लागवड आहे. आणि प्रत्येक ठिकाणी हे रेन पाईप आहे. हा रेन पाईप, एक रेन पाईप 5 काकऱ्या. हे बघा, 1 2 3 4 5. हां, आता हा दुसरा रेन पाईप, 1 2 3 4 5, 5 काकऱ्यापर्यंत हा रेन पाईप पाणी उडवतो. प्रत्येक <clears throat> 10 काकऱ्याला आपण रेन पाईप आतरलेला आहे. तुम्हाला दाखवून देतो का, कारण आपल्याला प्रत्येक वेळेस हे उचलता येत नाही. कारण का, समजा क्षेत्रफळ खूप आहे आणि उचला उचली जर करायचं म्हणलं तर हा रेन पाईप फाटतो, फुटतो, बऱ्याच काही नुकसान होतं. त्याच्यामुळं हे अंतरलं की, एका ठिकाणी अंतरलं की ह्याला उचलायचा विचार आपण करायचा नाही, शक्यतो तरी उचलायचा प्रयत्न करायचा नाही. कारण ते ओढण्यामध्ये, तिकडे टाकण्यामध्ये जे कांदा नवीन लावलेला आहे आपण, हे उन्मळून जातो. आणि आम्ही जी कांदा लागवड केलेला आहे हे चिखलात केलेली नाही. ही लागवड जी केलेली आहे आपण प्रथमतः रान जे जमीन आहे ओली करून घेतली. ओली केल्यानंतर त्याला सरी मारली, सरी मारल्यानंतर त्या ओल्यामध्ये लावलेला आहे. जे चिखलामध्ये लावतात ना, चिखलामध्ये लावण्यासाठी लोक येत नव्हते लावण्यासाठी, आणि ते आपल्याला खूप महागात पडलं होतं. प्रथमतः येतच नव्हते, खूप रिक्वेस्ट करून आले असते, परंतु ते आपल्याला शेतकऱ्यांना न परवडण्यासारखं आहे.
कारण आता सध्या जे कांद्याचा रेट आहे 30 रुपये प्रति किलो. आपण सर्व जे काही आपल्याला क्षेत्रफळ दिसत आहे ना, हे रोप विकत घेऊनच लागवड केलेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला ते परवडलं नसतं, कोरड्यात लावलं आहे. आणि जेवढा काही आपला रोजगार गेलेला आहे, विचार करा, जेवढा रोजगार गेलेला आहे तेवढंच रोपाची किंमत आणि रोजगाराची किंमत, जे काही आपलं ते त्यांना रोजगार द्यावं लागते ना, ते अमाऊंट सेम झालेले आहे. विचार करा, घरच्या लोकांची त्याच्यामध्ये व्हॅल्युएशन न पकडता सध्या कांद्याचं मार्केट आहे, कांद्याला भाव आहे, याच्यामुळंच आपण कांदा लागवडीचा प्रयत्न केलेला आहे. आता प्रथम डोस देत, आता ह्याच्यानंतर जे आपल्याला फवारणी घ्यायची आहे, फवारणी याच्यासाठी घ्यायची आहे. आता बघा, प्रत्येक ठिकाणी आपण पाईप अंतरलेला आहे, कारण परेशानी होणार नाही याची काळजी घेतलेली. आणि रान जे आहे आपलं तुरीचं आहे. प्रथम सोयाबीन तूर सोयाबीन निघाल्यानंतर तूर निघाली, तूर निघाल्यानंतर हे खूप स्पीडनं नियोजन केलेलं आहे. हे प्रत्येक ठिकाणी आहे. काही ठिकाणचं रोप लहान असल्यामुळं मर झालेली आहे. ज्या ठिकाणी मर झालेली आहे आपण त्या ठिकाणी आपण लावण केलेली आहे. अजून काही थोडीफार करावीच लागेल. एवढंच विचार करायचं की चिखलात लावण्याचा प्रयत्न करा. जर माता मौल्या रोजगार जे कोणी असले ते भेटत जर असले तर चिखलात लावण्याचा प्रयत्न करा, नाही तर जर लावायचा असेल ना, आणि फक्त ज्यांच्याकडनं विकत रोप घेत आहोत, कलेक्ट करत आहोत रोप ना, तर त्यांना शेतकऱ्याचं नुकसान करू नये. त्याची जात विचारा, व्हरायटी विचारा, कोणती कोणती आहे काय नाही, इमानदारीनं सांग म्हणायचं. कारण तुझ्या थोड्या पैशासाठी माझं मोठं नुकसान करू नको. त्याच्यामुळं फक्त एवढंच की फक्त तू तुझ्या इमानदारीने सांग कोणतं रोप आहे. कारण रोप छोटा असताना आपल्याला कळत नाही, त्याला फक्त माहिती असते हे की कोणत्या जातीचा आहे. कारण समजा भाव पडला आणि आपल्याला स्टोरेज करायचा असेल तर त्याच्यासाठी जात खास कांदा असणं गरजेचं आहे. फक्त एवढीच, फक्त का घे रोप घेत असताना विश्वासाचा जो कोणी आहे, जो आपल्या कलिक आहे, नजदीक आहे, पाहुणे रावळ्याचा कोणी तर आहे, त्यांच्याकडनं रोप भेटलं तर उत्तम राहील, परंतु भेटण्याचे चान्सेस खूप कमी असते. तर एवढंच करा. आणि कांदा लागवड करायचा असला बिंदास लावा, जेवढं काही तुमच्यात आपल्यामध्ये क्षमता आहे, पाणी आपल्याकडं भरपूर आहे ना, अक्कळ बक्कळ पाणी आहे, मग क्षेत्रफळ जर अक्कळ बक्कळ असेल तर भरपूर कांदा लावा, कारण कांद्याचे भाव उतरण्याचे चान्सेस कमी आहेत. आता सध्या 35-38 रुपये कांदा आहे. आपल्याला कांदा 20 रुपये प्रति किलो जरी गेला तरी शेतकऱ्यांना परवडण्यासारखं असतं दुसऱ्या मालापेक्षा. पण ह्याच्या अलीकडे आलं की आपलं नुकसान होतं का, कारण समजाच आपण विकत घेऊन केलं त्याच्यामुळं आपलं नुकसान होतं आहे.
आता आम्ही खात हे ते <clears throat> एकत्रित केलेलं आहे, सुपर आणि अमोनियाचं एक आणि सुपरचे दोन हे मिश्रित केलेला ह्या पहिला डोस झाला. आता ह्याच्यानंतर फवारणीचा डोस ज्यावेळेस आपल्याला काही करायचा आहे ना, त्यावेळेस मी आपल्याला कल्पना देईनच देईन. ठीक आहे. आता आम्ही लाईट आमची 8 वाजता येते, त्याच्यामुळं आम्ही आता ही करून घेणार आहे. आता हे शिंपडून घेत आहे एकदा, शिंपडून घेतलं की मग घेतलं का त्याच्यानंतर मग फ्री पाणी ऑटोमॅटिक समजा लावून दिलेलं आहे, हे नियोजन आहे. आता लाईट आलेली आहे आणि आपल्याला दिसून येत असेल की ह्याला रेन पाईप असे म्हणतात. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या याला शब्दोच्चार केला जातो. तसं आमच्या इकडे म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये रेन पाईप एवढं छान आणि एवढं शांत ते पाऊस पडलं, पावसापेक्षा खूप स्मूथ, एवढं छान, जसे झड असते ना तसं पाणी पडतं याच्यावर. आता तुम्हाला दिसून येत असेल हे. आता आपलं पाण्याचा जो सोर्स आहे बोरिंगचा आहे. आता हा एक 200 फुटाचा पाईप आहे आणि हे बघा ह्या एक बाजूला 200 फुटाचा, वन टाईम दोन पाईप चालतात आपले. आणि विहिरीवरचं जर पाणी असेल तुमचं तर त्याला हे जे काही रेन पाईप असतात ना, चांगल्या क्वालिटीचे रेन पाईप घ्यायचे बरं का, कारण हलक्या क्वालिटीचा एक पाईप आणलेला आहे आपल्या बोरिंगच्या पाण्याच्या प्रेशरने तो त्याला बबल येतं आणि तो फुगा होतो आणि तो फुटून जातो. त्याच्यामुळं पाईप आणायचा तर चांगल्या क्वालिटीचा आणायचा. पैसे जातात, थोडेसे पैसे जातात, परंतु पैसा वसूल. ते हे एक वर्ष जाते, ते 3-4 वर्ष जातात, फक्त एवढा फरक पडतो की पैसे त्याच्या डबल जाणार आहेत. गेले तर गेले, परंतु हा रेन पाईप जो आहे ना चांगल्या आणि चांगल्या क्वालिटीचा आणायचा. कारण 3 HP विहिरीवरची मोटर असली तरी त्याला पाणबुडी असली तर 3 लावावं लागतात आणि 5 HP पाणबुडी असेल तर हा 325 फुटाचे 2 लावावं लागतात. हे 1.25 इंची झालं. आणि जर ते 2.5 इंची असेल ना रेन पाईप तर ते एक पाईप ठीक आहे, काही अडचण येत नाही त्याला. आणि हे 2 चालते तर. आणि एका ठिकाणी सुरुवातीला 2-2 तास ठेवायचे, सुरुवातीची भिजवण, आणि नंतरूनची भिजवण असेल तर 1-1 तास ठेवायचं. चांगल्यापैकी हे भिजून जातं. ठीक आहे. आता हे एक तास भिजवल्यानंतर आपल्याला दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायचं. ठीक आहे. आणि आमच्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.